SMB News Channel and Print Media प्रस्तुत करत आहे सर्व भारतीयांना शोकाकुल करणारी अत्यंत दुःखदायक बातमी. घाटकोपर पूर्व, मुंबई, कामराजनगर येथील जुने कार्यकर्ते श्रीराम नाईक यांचे ज्येष्ठ सुपुत्र जवान मुरली नाईक यांना दिनांक 9 मे 2025 रोजी पहाटे 3 वाजता सुरू असलेल्या भारत पाकिस्तान युद्धात वीरगती प्राप्त झाली आहे. ईश्वर त्यांच्या अखंड ऊर्जादायी चैतन्यमय आत्म्यास चिरशांती देवो आणि त्यांच्या परिवाराला या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, ही प्रार्थना.